नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आनंद यादव सरांचं घरभिंती हे आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण पाहत आहोत. या कादंबरीच्या पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आणि हो, तुमची अनमोल अशी मते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. दिवाळी करून पुण्याला आल्यावर सगळं सुरळीत सुरू झालं. स्मिताचं हे BAचं शेवटचं वर्ष सुरू होतं. तिला कीर्तीच्या जन्मामुळं गेले वर्ष कॉलेज बुडवावं लागलं. स्वातीचा जन्म 64च्या डिसेंबरातला असल्यानं स्मिताला 65च्या एप्रिलमध्ये होणाऱ्या SYBAच्या परीक्षेला घरी अभ्यास करून बसता आलं. कीर्तीचा जन्म 66च्या फेब्रुवारीतला, पण कीर्तीच्या वेळी अवघडलेली स्मिता नोव्हेंबरपासून घरी राहिली. तिचा दुसऱ्या टर्मचा अभ्यास होऊ शकला नाही. फेब्रुवारीत बाळंतपण झाल्यामुळेच लगेच मार्च एप्रिलमध्ये तिला एकाग्र चित्तानं अभ्यास करता येणं शक्य नव्हतं. शिवाय BAचं शेवटचं वर्ष, त्यामुळे पुरेसा अभ्यास करण्याची गरज होती. म्हणून तिनं जून 66ला फर्ग्युसन कॉलेजला पुन्हा BAच्या शेवटच्या वर्षासाठी नाव नोंदवलं. 66 जून ते ऑक्टोबरच्या पहिल्या टर्ममध्ये पुण्यात अक्का होत्या, पण दुसऱ्या टर्मला त्यांना कागलच्या घरच्या अडचणींमुळे पुण्यात येणं अशक्य होतं. म्हणून मी माझ्या बहिणीला लक्ष्मीला घेऊन आलो. मुलींचा जन्म होण्याअगोदर पुण्याच्या घराला तसं संसाराचं स्वरूप प्राप्त झालं नव्हतं. त्याची अवस्था आश्रमासारखी किंवा छोट्याशा स्वयंसेवी वसतिगृहासारखी होती. घराला एकूण 4-5 मोठ्या खोल्या, 3-4 पहिल्या मजल्यावर आणि एक तळमजल्यावर. तळमजल्यावरच्या खोलीचं स्वयंपाकघर केलं होतं. जाणाऱ्या येणाऱ्या लोकांसाठी वरची एक बैठीची खोली केली होती, पण तिच्यात मी माझाही पसारा मांडला होता. माझं लेखन, वाचन, अध्ययन सतत चाललेलं असे. मधल्या खोलीत काहीसा अंधार असल्यानं ती झोपायची खोली केली होती नि तिच्या पाठीमागची अभ्यासाची खोली होती. तिच्यात स्मिता, तिची धाकटी बहीण कमल या अभ्यास करत. वरच्या एका खोलीत स्मिताचा भाऊ आनंद अभ्यास करत असे. अक्का सर्वांसाठी स्वयंपाक करत. अभ्यास, वाचन, लेखन या पलीकडं घरात दुसरं काही नव्हतं. सगळीकडं पुस्तकं पसरलेली. साधारण 2 वर्ष हे वातावरण होतं. पण स्वातीचा जन्म झाला आणि घराचं रूप हळूहळू पालटू लागलं. आनंदचं MA पूर्ण होऊन तो नोकरीस लागला. कमलनं कॉलेज बंद केलं. नंतर आलेला स्मिताचा भाऊ अशोक कोल्हापुरात शिकण्यासाठी निघून गेला.
मला बापपण प्राप्त झालं. स्मिता आई झाली. त्यामुळं घरातला आमचा दोघांचाही पोरपणा, अवखळपणा, मोकाट गप्पाटप्पा यांच्यावर नकळत नियंत्रण आलं. बाळाचं करता करता आम्हा दोघांना प्रौढपण आलं. बाळाची आंघोळ, त्याचे आजारपाजार, त्याचे औषधपाणी, खाणंपिणं या बाबतीत बाळाच्या वाढत्या दिवसांबरोबर सल्ला घ्यायला घरातला कुणी प्रौढ अनुभवी माणूस नव्हतं. त्यामुळं शेजारपाजारांची विशेष गरज भासू लागली. स्मिताचा स्वभाव सरळ, प्रांजळ आणि स्त्रियात रमणारा. त्यामुळे शेजारणी घरी येऊ जाऊ लागल्या. त्यामुळं नानींशी आमच्या घराची खूपच जवळीक झाली. नानींचा स्वभाव अतिशय उमदा आणि दुसऱ्यांना तत्परतेनं सहजतेनं मदत करणारा. त्यामुळं नानींचा मानसिक आधार आमच्या घराला फार मोठा वाटत होता. स्वातीला बाळ आंघोळ घालण्यासाठी त्या रोज येऊ जाऊ लागल्या. स्वातीचं सगळं काही पाहू लागल्या. घरातलं अडलं नडलं निभावून नेऊ लागल्या. त्यांच्यामुळं त्यांच्या घरादाराशी, इतर सगळ्या व्यक्तींशी गणगोतासारखा संबंध आला. स्वाती तब्येतीनं गुबगुबीत, खेळकर, खोडकर, सदैव हसरी नि बडबड करणारी असल्यामुळं तिथल्या मुलींना आणि शेजारच्या घरांना हवी हवीशी वाटू लागली. तिनं आमचं घर आसपासच्या घरांशी, लोकांशी फार झपाट्यानं आणि प्रेमळपणानं जोडून टाकलं. रोज संध्याकाळचा माझा ती विरंगुळा झाली. एरवी मी सकाळी कॉलेजला जाई, दुपारी येऊन जेवण करी, तासभर झोपून विश्रांती होई नि 3च्या सुमारास पुन्हा कामाला लागे. रात्री 6:30-7च्या आसपास फिरायला बाहेर पडत असे. मित्रांकडे कार्यक्रमाला जात असे. स्वातीमुळं ते कमी होत गेलं. तिलाच घेऊन मग आसपास हिंडू फिरू लागलो, तिच्यात रमू लागलो. स्मिता स्वातीत तिच्या जन्मापूर्वीपासूनच रमली होती. स्वातीच्या वेळी तिला जेव्हा 9वा महिना सुरू झाला तेव्हा ती संभाजी उद्यानात बसल्या बसल्या स्त्री सुलभ सहजतेने म्हणाली, मुलगा होईल असं वाटतंय. कशावरनं? माझी जिज्ञासा होती. तसं काही विशेष असं पोट आलेलं नाही. पोटात मुलगा असेल तर पोट कमी येतं, मुलगी असेल तर पोट विशेष येतं, यावरून वाटते. स्मिता आपली इच्छा बोलून दाखवित होती. ती इतकी स्वाभाविक होती की पहिलेपणाच्या स्त्रीनं दुसरी कोणती इच्छा बोलून दाखवली असती तर विचित्र वाटलं असतं. आईला मुलगा होत नव्हता म्हणून तिचं नांदणं गमावण्याची पाळी आली होती. तिला तिसरी मुलगीच झाली असती तर ती काहीही गुन्हा नसताना आयुष्यातून कायमची उठली असती. या अचानक झालेल्या आठवणीनं मी काहीसा चिंताग्रस्त झालो. म्हणालो, मुलगा होऊ दे नाहीतर मुलगी होऊ दे, देव आपणास मूल देतो आहे हेच खूप आहे. आईबाप होण्याचं भाग्य आपणाला लाभणार आहे हे भाग्य फार मोठं आहे. त्यामुळे आपण निसर्गाची बावनकशी लेकरं ठरणार आहोत हे का थोडं आहे का? ते आहेच, तरीही मुलगा होईल असं वाटतंय. तरी मुलगी झाली. स्मिताचा अंदाज चुकला.
कीर्तीच्या जन्माच्या वेळी असंच झालं. स्वातीच्या वेळी जेवढं पोट होतं त्यापेक्षा कितीतरी कमी कीर्तीच्या वेळी होतं. यावेळी मात्र आपणास नक्की मुलगाच होणार. बघा वाटलंच तर. माझी खात्री आहे. पोटात मुलींपेक्षा मुलाची हालचाल कमी असते. स्वातीच्या वेळी तिच्या हालचालीच्या मानानं यावेळी 50%ही हालचाल नाही. आहेत त्या अगदी संथगतीच्या. मला हे नवीन होतं. मी काहीच बोललो नाही. मात्र वाटत होतं की स्मितानं अशा अपेक्षा करू नयेत. जे असेल ते स्वीकारावं. माझ्या वाचनानं, चिंतनानं माझी मानसिक धारणा वेगळी झाली होती. मला मुलगा आणि मुलगी समान वाटत होती. वार्धक्यात आपण मुलावर अवलंबून न राहता आपली आपण व्यवस्था केली तर हा प्रश्न सुटतो असं वाटत होतं. वंश सातत्याचा प्रश्न होता. मुलगा बापाचं नाव लावतो आणि वंश टिकवतो, पण मुलगी नवऱ्याचं नाव लावत असल्याने ती नवऱ्याचा वंश वाढवते. असं जरी असलं तरी अशा प्रकारच्या नावापुरता वंश वाढवण्याच्या कल्पनेवर माझा विश्वास नव्हता. ज्यानं त्यानं आपलं नाव आणि लौकिक वाढवायचा असतो, मग मुलं असो अथवा मुली असोत, असं वाटत होतं. पण स्त्रीची जगण्याची धारणा वेगळी असते याचा मला स्मितानं अनुभव दिला. कीर्तीचा जन्म झाल्यावर स्मिता स्वतःवरच नाराज झाली. पण कीर्तीला पाहून मला अत्यानंद झाला. तिच्या अंगावर तेज आणि कांती विलक्षण दिसत होती. तिचं पहिलं दर्शन मला झालं तेव्हा ती आईवडिलांच्या इच्छा आकांक्षांचा काहीही विचार न करता शांत आणि स्वस्थ झोपली होती. त्या तेजाळ, कांतिमान, शांत मुलीचा स्वीकार मी माझ्या ओठांनी तिच्या गालाला हळूवार सर्वप्रथम स्पर्श करून केला. त्यावेळी कोयनानगरला 2 दिवस राहून मी परत पुण्याला आलो होतो. मग स्मिताला सविस्तर पत्र लिहिलं. काही दिवस गेल्यावर स्मिता आपल्या नाराजीतनं सावरली. कीर्तीत रममाण झाली. स्वाती जन्मल्याचं कळल्यावर मी शेजाऱ्यांना आणि गल्लीतल्या ओळखीच्या घरी बर्फी वाटली होती. एकजण म्हणाले, काय मुलगी झाली वाटतं? होय. म्हणून मी त्यांच्या हातात बर्फी ठेवली. होईल होईल, पुढच्या वेळी मुलगा होईल, चिंता करू नका. त्यांना वाटलं मुलगी झाली याचं मला दुःख आहे. गतानुगतिक समाज आपल्याकडं कोणत्या नजरेने बघतो याचा पडताळा आला. कोणत्याही कारणासाठी मला पेढे बर्फी वाटण्यात अधिक रस वाटला नाही. लहानपणी आनंदाच्या क्षणी अशा रीतीने आनंद साजरा करण्याची कधी संधी मिळाली नाही, त्याचा हा परिणाम असावा. आता प्रौढपणी आनंद झाला तरी पेढे बर्फी वाटावेत असं मनापासून वाटत नाही. ते काहीसं अप्रौढ उथळ प्रदर्शन वाटतं. पण स्वातीच्या वेळी मी जाणीवपूर्वक बर्फी वाटली. ओळखीच्या लोकांना आणि शेजाऱ्यांना वाटले की मुलगी झाल्यामुळं मी जीवनावर, माझ्यावर, मुलीवर नाराज आहे, म्हणून मी बर्फी वाटत नाही. निराश होऊन कुणालाही तोंड न दाखवता घरातच बसलो आहे असं वाटेल म्हणून मी बर्फी वाटली. कीर्तीच्या वेळी तर ही जाणीव अधिक तीव्र झाली आणि मी पुन्हा बर्फी वाटली.
तेच गृहस्थ म्हणाले, दुसरी मुलगी झाली? हां. मग कशाला बर्फी वाटता? अहो, देवाला वाटेल याला मुलीच हव्या आहेत आणि तो तुम्हाला मुलीच देत राहील. मी हसत म्हणालो, देव दे. बर्फी वाटणाऱ्याला देव जर मुलगी देणार असेल तर पेढे करणाऱ्या हलवायाला शेकड्यांनी मुलगेच झाले असते. ही घ्या तुम्हाला आणखी एक बर्फीची वडी. तुमचं तोंड जरा अधिक गोड होण्याची गरज आहे. ते खो खो करून हसले. त्यांनी बर्फीचा तुकडा आनंदानं स्वीकारला. माझ्या बोलण्यातली खोच त्यांच्या लक्षात आली नसावी. नंतर मात्र मी येता जाताही ते माझं सांत्वन केल्यासारखंच बोलत. पुढच्या वेळी मुलगाच होईल, घाबरू नका. असं होतं माणसाचं, चालायचंच, असं काहीतरी बोलत. त्यांची समजूत काढण्याच्या भरीस मी कधी पडलो नाही. माझ्या कागलच्या घरीही आई दादा काहीसे नाराज झाले. बाकीचे गणगोतही माझी अकारण समजूत काढण्याचा औपचारिकपणा करू लागले. अशी अनाहूतपणे समजूत काढणाऱ्या हितचिंतकांचं काय करावं मला कधी कळलं नाही. पण समाजाची नजर कशी नि किती रूढीग्रस्त असते याचा अनोखा अनुभव मला आला. गावाकडे गेल्यावर एका सुशिक्षित मित्राकडे गेलो. त्याला पहिले दोन्ही मुलगे होते. त्याच्याकडे सहज विषय निघाला. त्याचीही दृष्टी अशीच. मी त्याला मुलगा मुलगी समान कसे, वार्धक्यात प्रसंगी मुलगे कसे आणि का आपला अपेक्षाभंग करतात, मुलीचा जीव कसा आईवडिलांवर असतो हेही त्याला सांगण्याचा प्रयत्न केला. मी हा भेदाभेद कसा मानत नाही हेही पटवून देण्याचा प्रयत्न केला. त्यांना असं समानतेचं तत्त्वज्ञान एक पळवाट म्हणून स्वतःची समजूत काढण्याच्या प्रयत्नातून कसं जन्माला येतं यामागचं मानसशास्त्र मला समजवण्याचा प्रयत्न केला. अशा माणसांची त्याला कशी कीव येते हेही त्यानं मला लटक्या बौद्धिक विजयाच्या उत्साहानं सुचवलं. अशा लोकांच्या नादी लागण्यात काही अर्थ नाही हे माझ्या ध्यानात आलं नि मी सावध मौन बाळगलं. जीवनात काहीतरी जिंकल्याचा आनंद त्याला मिळाला होता. त्याची ती समजूत तशीच राहावी असंही वाटलं. प्रत्येकाच्या सुखाच्या समजुतीची पूर्तता झाली की त्यांचं जीवन त्यांना सुसह्य होतं असा माझा अनुभव होता. आमच्या नकळत आम्ही दोघेही आमच्या मुलीत रमून गेलो. आमची बालरूपं त्यांच्यात आम्हाला दिसत होती. आमचं बालपण आम्ही पुन्हा जाणीवपूर्वक जगत होतो. आमच्यातून आम्हीच पुन्हा जन्माला आलो होतो. याचा अपूर्व आनंद कुणालाही सांगून कळण्यासारखा नसतो. मूल होण्यातला तोच खरा आनंद वाटत होता. उशिरा झालेलं कीर्तीचं बारसं आम्ही पुण्यालाच केलं. ती काहीशी आजारी होती म्हणून बारसं एप्रिलमध्ये करायचं ठरवलं. मला स्वाती, चित्रा, अनुराधा, विशाखा, रोहिणी इत्यादी नक्षत्रांची नावं विशेष आवडत होती. त्यातूनच मी स्वातीचं नाव ठेवलं होतं.
माझे मित्र प्राध्यापक सुधाकर भोसले आणि त्यांची आई दुसऱ्या मुलीला पाहायला आले होते. वहिनी, आता नाव काय ठेवणार हिचं? प्राध्यापक भोसलेंनी स्मिताला सहज प्रश्न केला. ह्यांना नक्षत्रांची नावं आवडतात, म्हणून चित्रा, रोहिणी असं काहीतरी ठेवण्याचा विचार आहे, स्मिता सहज बोलून गेली. बघा हा वहिनी, नक्षत्र 27 आहेत. फारच आवड असेल तर देवांचाही नाईलाज होईल. प्राध्यापक भोसले मिस्किलपणे हसले. आम्ही सगळे खो खो हसलो. स्मिताही त्यात सामील झाली. पुढं जेव्हा बारसं झालं तेव्हा स्मितानं नक्षत्रांचं नाव नको म्हणून आग्रह धरला. सरळपणे, श्रद्धायुक्तपणे विचार करणाऱ्या देवभक्त स्मिताचा आग्रह मला मानावा लागला. तिच्या मनाची शांती नि श्रद्धा कोणत्याही प्रकारे ढळू नये याची मी दक्षता घेत होतो. कीर्ती जन्मल्यावर पुढच्याच महिन्यात मातीखालची माती या माझ्या व्यक्तिचित्र संग्रहाला महाराष्ट्र सरकारचं खास पारितोषिक मिळालं. स्मिताला तो मुलीचा पायगुण वाटला. मला गद्य साहित्यातील माझी कीर्ती सरकारमान्य करणारी ती अत्यानंदाची बातमी होती. तिची कायमची स्मृती म्हणून मुलीचं नाव कीर्ती असं ठेवलं. स्वाती या थोरल्या बहिणीच्या नावाशी या नावाचं यमकही जुळलं होतं. पुण्यात आल्यावर लक्ष्मीनं आपसूक दोन्ही मुलींचा ताबा आपल्याकडे घेतला. तिला मुलं सांभाळायची लहानपणापासून सवय असल्यामुळं मुलींना ती उत्तम प्रकारे सांभाळू लागली. मी नोकरीला आणि स्मिता कॉलेजला गेल्यावर ती मुलींना सांभाळता सांभाळता स्वयंपाकही करू लागली. स्मिता निर्धास्त झाली. निर्वेदपणे अभ्यासाकडे वळली. मी माझ्या लेखनाकडं दुप्पट जोमाने वळलो. या काळात माझी कथा बहराला आली होती. तिच्यावर हात बसल्यासारखा झाला होता. जाणवेल तो अनुभव कथारूप होऊन येऊ लागला. त्या भरात कविता, व्यक्तिचित्र, परीक्षणं यांसारखं लेखन मागं मागं पडत चाललं होतं. कथालेखनाचा झपाटाच वाढला होता. या सूचनाला सत्यकथेचे संपादक प्राध्यापक श्री. पु. भागवत आणि प्राध्यापक राम पटवर्धन योग्य हे खतपाणी घालत होते. सत्यकथेकडं पाठवल्या जाणाऱ्या माझ्या कथा भराभर प्रसिद्ध होत होत्या. वेगळा आशय, अभिव्यक्तीमुळं जाणकारांचं लक्ष वेधून घेत होत्या. श्री. पु. भागवतांची गौरवाची, प्रेमाची, आस्थेची पत्रं येत होती. ते आस्थेनं कथेविषयी आपली मतं, सूचना, संस्करण कळवीत होते. त्यातून सत्यकथा, मौज, श्री. पु. पटवर्धन यांच्याविषयी दाटपणा, आत्मीयता निर्माण होत गेली. त्यांच्याशी संबंधित साहित्यिक, चित्रकार, रसिक यांच्याविषयी आपुलकी निर्माण होत होती. ते एक ताजं, रसरशीत, उमेदीचं, प्रयोगशील आणि नवं नवं काहीतरी भरभरून देणारं वाङ्मय विश्व होतं. ते सगळं मिळून मला स्फुरण देत होतं. उत्कट भावानं माझी जोपासना करत होतं. यातूनच खळाळ हा पहिला कथासंग्रह आकाराला आला. अवघ्या 4.5-5 वर्षात त्याची जुळवाजुळव झाली. ही जुळवाजुळव करताना श्रीपूंनी खूप काही दिलं.
66च्या ऑक्टोबरात त्यांना मी खळाळमधील कथांचं हस्तलिखित दिलं. त्या कथा त्यांनी वाचल्या नि निवड केली. मला चर्चेला 67च्या जानेवारीत बोलावलं. आजवर झालेल्या भेटीत ते गंभीर प्रकृतीचे, कोणतीही गोष्ट मनापासून आणि चोखंदळपणे करणारे, काटेकोर बोलणारे वाटत होते. साहित्याविषयी बोलताना ते त्यातील बारकावे इतके हेरत की ते माझ्या कधी लक्षात आलेले नसत. माझ्या कथांविषयी इतकी आत्मीयता दाखवीत की तेवढी खुद्द माझ्या साहित्याविषयी मलाही आहे की नाही अशी शंका वाटे. त्यामुळे त्यांच्याकडे जाताना मनावर खूप ताण आला होता. त्यांच्या घरीच मी उतरलो. खुर्च्या, दिवाण, दिवाणावरचा उशा, इकडं तिकडं असलेली पुस्तकं, हस्तलिखिताच्या फायली आणि सगळं घरच अतिशय टापटीपणे लावलेलं. एवढंच काय, जेवणाच्या वेळचं श्रीपूंचं खाणं, चावणं, ताटात एकही पदार्थ न ठेवता जणू ते पुसून ताट जवळजवळ स्वच्छ करणं बघून माझ्या मनावर दबाव येत होता. खुर्चीत किंवा दिवाणावर बसतानाही मी आज्ञाधारक विद्यार्थ्यासारखा त्यांच्यासमोर बसू लागलो. त्या मानानं विमलताई मोकळ्या वाटत होत्या. हस्तलिखिताविषयी चर्चा करायला बसलो तेव्हा तर मी गांगरल्यासारखा झालो. आपल्या कथांतील खूपच त्रुटी, चुका, विसंगती ते दाखवतील नि आपलं पितळ उघडं करतील असं वाटलं. कथेच्या अनुभवाची लय म्हणजे काय ते नेमकेपणानं या भेटीत कळलं. ही लय एखाद्या वाक्यानं, एखाद्या प्रतिमेनं, एवढंच काय एखाद्या शब्दानंही कशी बिघडू शकते हे त्या चर्चेतून माझ्या ध्यानात आलं. माझी भाषेची जाण, अनुभवाचे घटक कसे परस्पर घट्टपणे एकजीव करावेत याविषयी जाण, तिच्या घाटाची जाण खूपच वाटल्यासारखी झाली. कथेची घडई हा प्रकार काय असतो हे कळलं. तोपर्यंत मी आपला उत्स्फूर्तपणे लिहित होतो, जसं कळेल तसं संस्करण करत होतो. हस्तलिखिताविषयी चर्चा झाल्यावर त्यांनी माझं कथावाचन आपल्या महाविद्यालयातील BA ऑनर्सच्या विद्यार्थ्यांसमोर अनपेक्षितपणे ठेवलं. मी मोठ ही कथा वाचली. त्यांच्यासमोर वाचताना मनावर ओझं आल्यासारखं झालं. पण नंतर वाचनात रमून गेलो. कथा वाचून संपल्यावर त्यांच्याकडे पाहिलं. एरवी थंड शांत वाटणाऱ्या श्रीपूंच्या अंतरंगात खूपच कालवाकालव झाली होती. त्यांचा चेहरा लालच गुलाबी झाला होता आणि डोळ्यात पाणी तरारलं. मला लांबून ते दिसत होतं. फार छान कथा वाचली तुम्ही, ते गदगदलेल्या आवाजात पण चेहऱ्यावर स्मित आणत बोलले. खळाळचं हस्तलिखित अंतिम स्वरूपात सिद्ध करून मी पुण्याला परतलो. प्रवासभर त्यांच्याशी केलेल्या चर्चेवर पुन्हा पुन्हा विचार करत होतो. मी आतून श्रीमंत झाल्याचा अनुभव मला आला. मला प्रकाशक म्हणून श्रीपू भेटले. त्यांच्याशी मला अतिशय सहृदयतेने खूप बारीकसारीक वाङ्मयीन बाबींवर चर्चा करता आली हे माझं भाग्य वाटू लागलं. या चर्चेचा नंतरच्या माझ्या सगळ्या लेखनावर परिणाम होत गेला. साहित्यिक म्हणून मी अधिक घडत गेलो.
तर मित्रांनो, घरभिंती या आत्मचरित्रात्मक कादंबरीच्या आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असंच प्रेम आणि असंच लोभ आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.